मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी तिथे तो कागद शोधत असते आणि प्रेस कंट्रोल म्हणून आलेली असते. तेवढं तिथे आता इंद्र चालत चालत येतो आणि तो बघतो तर राणी तिथे असते. तर सगळं तिथे दूर झाल्यासारखं होतं आणि तो म्हणतो की कोण आहे? तर लगेच आता राणी म्हणते की प्रेस कंट्रोल आहे, प्रेस कंट्रोल करण्यासाठी आले आहे. आणि तिचा कागद ती काढून गपचूप लपून ठेवते. आणि आता इंद्र म्हणतो की ही कोण आहे गाड्या असं म्हणतो आणि तो म्हणतो की आता राणीचा इकडे जे बुवा असतात ते बुवा तिथे येतात आणि आता मालती म्हणते की तुमच्या राणीवर एवढा विश्वास आहे का? काय निघली तुमची मुलगी बघा बरं, तिचे असे संस्कार लावले का तुम्ही? कुठं गेले काय माहिती, आता हिंडत राहते नुसती सारखी, खोटं बोलून गेली आमच्यासोबत की बुवाच्या घरी चालले आणि ती बघा कुठं गायब झाली आहे, ती माहिती का तुम्हाला कुठं गेली आहे असं म्हणते. तर आता लगेच जी बुवा असतात ते बुवांना म्हणते की तुमच्या पोरीला फोन लावून बघा कुठं गेले तुमची पोरगी. तर आता लगेच बुवा फोन लावून बघतात आणि आता फोन लावून बघतात तर राणीचा इकडं फोन वाजतो. तर इंद्र म्हणतो की हा तर ही रिंगटॉंग तर राणीची आहे, ही राणी तर नसेल ना असं विचार करतो. तेवढ्यात इंद्राला कोणाचा तरी कॉल येतो आणि इंद्र बघायला जातो. तर आता लगेच राणी तिथून लपून तिकडे गोट्याला आवाज द्यायला जाते. तर आता परत इंद्र फोनवर बोलतो आणि इंद्र येतो आणि म्हणतो की कुठं गेले ते प्रेस कंट्रोलवाले, गोट्या बोलव त्यांना, फॅक्टरीमध्ये काम करायचं इकडं काय करताय. तर आता लगेच तिथं ती येते आणि आता ते म्हणतात की काय काम आहे. तर ते आल्यावरती आता लगेच ते बोलतात की चला माझ्यासोबत कुठं काय काम करायचे दाखवून द्या. तेवढ्यात आता गोट्या म्हणतो की काहीतरी करावं लागेल, इंद्राणी जर राणीला ओळखलं ना तर खूप अवघड होईल. आणि इंद्र इकडं फुलदाणी लुटून देतो आणि फुलदाणी लुटून दिल्यावरती जो गोट्या असतो तो फुलदाणी लुटून देतो आणि म्हणतो की पळा पळा लवकर, काय झालं बघा. तर आता लगेच सगळेजण तिथं पळत बघायला येतात. तर इकडून जी राणी आहे ती पळून जाते, तिथून बाहेर येते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की कुठं गेले ते प्रेस कंट्रोल आले, पण त्याला तिथं सापडत नाही. तर आता इकडं जी राणी आहे ती आता गेटच्या बाहेर येते आणि बुवांना फोन करते, म्हणते की बोला ना बुवा, फोन केलता. तर बुवा म्हणतात राणी कुठे आहेस तू? तर राणी म्हणते की घरी आहे बुवा, बोला ना. तर बुवा म्हणतात की अगं राणी मी तर तुझ्या घरी आहे, तू कुठं गेले नक्की सांग, तुझ्यावर नाही नाही ते आरोप मी ऐकून घेतोय, तू लवकर सांग कुठं आहेस आणि काय गं खोटं का बोललीस तू, लवकरात लवकर घरी ये तुझ्या. असं म्हणल्यावर राणी आता पूर्ण घाबरून जाते आणि राणी घरी यायला निघते कपडे वगैरे चेंज करून. तर आता इकडं जी मालती असते ती म्हणते की तुम्ही काय घाणेरडं वळण लावलंय ना काय माहिती, अशीच तुमची पोरगी दिसते मला बोगस आणि कुठं गेली ना ती तुम्हाला सुद्धा माहिती नाही, अशीच खोटं बोलत असेल का, असं नाही म्हणत तिला वस्तीत राहणारी वस्तीत, त्यामुळंच उगाच नाही म्हणत ती वस्तीत राहणारी वस्तीत वळणावरच गेली आहे ती असं म्हणते. तर आता लगेच राणीला खूप टेन्शन येतं, आबोवांना खूप टेन्शन येतं आणि आता राणी घरी येते. तर आता इकडं घरी यायला लागते. तर इकडं जो इंद्र आहे त्यांना मालती फोन करून बोलवून घेते. तर आता लगेच इंद्र येतो, म्हणतो की काय झालं, काय झालं तुमच्या सगळ्यांचं. तर आता लगेच ते म्हणतात की तुझी बायको कुठं गेली ना काय माहिती, कोणालाच माहिती नाही, इकडं तिकडं सगळीकडं शोधलं कुठंच नाही आहे, माहेरी गेली म्हणून गेली खोटं बोलून निघून आणि आता कुठं रंग उधळायला गेली ना काय माहिती, तिचे रंग कसे आहे ना आपल्याला माहीत नव्हतं आधी, इंद्र तू तिच्या लग्नात करून बसला तिच्यासोबत असं म्हणतात. आणि आता राणी तेवढ्यात तिथे येते आणि म्हणते की मालती म्हणते, बघा आली महाराणी. आणि म्हणते की काय गं, कुठं गेली होती रंग उधळायला आणि काय काही वाटलं नाही का? तर आता लगेच जे बुवा असतात ते बोलायला लागतात, म्हणतात की राणी तू खोटं का बोलली आहे? अगं मी जे आत्ता ऐकलं ना, माझ्या कानात गरम तेल ओतल्यासारखं मला होतं आहे माहिती का? अगं काय काय ऐकलं मी तुझ्याविषयी, मला त्रास होतोय राणी, कुठं गेली होती ना लवकर सांग. तर आता राणी म्हणते की बुवा असं काय करताय, माझं ऐकून घ्या ना. तर लगेच आता जे आबा असतात ते म्हणतात की तिचं ऐकून घ्या. तर आता इंद्र म्हणतो की कुठं गेली होती सांगशील का आम्हाला? तर आता लगेच राणी म्हणते की हो सांगते, मी ना कामासाठी गेले होते फॅक्टरीमध्ये हा कागद आणायला गेले होते लोन्सचा आणि ते इन्शुरन्स भेटावं म्हणून आणायला गेले होते. तर आता लगेच म्हणतात खरंच काय? तर मालती म्हणते खोटं बोलती, हिला काय जमणार आहे कागदपत्र जमा करायचं, बघा हिच्याकडे नीट काय आहे ते. तर इंद्र बघ रे. तर आता इंद्र वाचतो, तर इंद्र म्हणतो की हो इन्शुरन्सचा कागद आहे हा. तर आता लगेच आबा म्हणतात की बघितलं का, मला माहिती होतं राणी तू असं करणार म्हणजे करणार. आता माझी जर राणी ही ना उगाच नाही म्हणत तिला हुकमाची राणी वस्तीतले लोक, खरंच आजपासून मी पण म्हणतो की ती खरंच हुकमाची राणी आहे, ती जे बोलती ना ते करून दाखवती आणि राणी बाकीच्यांसारखी नाही आहे, राणी खरंच खूप चांगली आहे असं बुवा आबा म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.